नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी माती या यूट्यूब चॅनलवर. लहानपणीच्या आठवणी, त्यातील कविता, धडे ह्या आपण कुठं पाहिल्या की आपल्याला आपले लहानपण आठवते. म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मराठी कविता मनीमाऊ. आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला सुरू करूया.
मनीमाऊ मनीमाऊ अंग तुझे मऊ मऊ, मनीमाऊ मनीमाऊ अंग तुझे किती मऊ मऊ. डोळे तुझे घारे घारे, मिशीवरून जीभ फिरे, डोळे तुझे घारे घारे, मिशीवरून जीभ फिरे. मखमलीचे मऊ पाय, मखमलीचे मऊ पाय, चालून चालून थकली काय? मखमलीचे मऊ पाय, चालून चालून थकली काय? पाऊल तुझे वाजेना, चाहूल काही लागेना. पाऊल तुझे वाजेना, चाहूल काही लागेना. गुपचूप येऊन बसलीस कशी, गुपचूप येऊन बसली कशी, डोळे मिटून बघतीस कशी, डोळे मिटून बघतीस कशी. इवले इवले तुझे कान, इवले इवले तुझे कान, उभे करून ऐकतीस काय? इवले इवले तुझे कान, उभे करून ऐकतीस काय? उंदीर मामा बिळात बाई, उंदीर मामा बिळात बाई, आता बाहेर यायचा नाही. उंदीर मामा बिळात बाई, आता बाहेर यायचा नाही.
मित्र आणि मैत्रिणींनो, लहानपणीची आठवण झाली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.